स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. सोन्याच्या दुकानात चोरी करणारा सराईत चोरटा अटक. नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक अठरा सात दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील police head constable Sagar Lavate यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे अब्रा हुसेन बेग, राहणार कुडची, हा चोरीतील सोने विक्री करण्याकरता कुपवाड फाटा येथे येणार आहे. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे कुपवाड फाटा परिसरात निगराणी करत असताना एक इसम संशयितरित्या रो- रोड कडेला थांबलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार पथकाने सदर इसमाला जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारता त्याने त्याचे नाव अब्रा हुसेन गुलाब रसूल बेग, वय तीस वर्ष, राहणार कुडची, रायबाग, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक असे असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या पाठीमागील उजव्या खिशात सोन्याची पाटली मिळून आली. त्यात सोन्याच्या दागिन्यांबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितले की काही दिवसापूर्वी शिराळा तालुक्यातील शेडगेवाडी गावातील सोन्याच्या दुकानातून चोरी केलेली ती पाटली असल्याची कबुली दिली. सदर बाबत कोकरूड पोलीस ठाण्याचे क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्याच्या कब्जातील सोन्याची पाटली पुढील तपास कामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचांसमक्ष जप्त केली. अब्रार हुसेन बेग हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर महाराष्ट्रासह विविध राज्यामध्ये चोरीचे, जबरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी कोकरूड पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास कोकरूड पोलीस ठाणे करत आहेत.